हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीवीर सिंदुरी लक्ष्मण यांच्या या भूमीमध्ये आपल्यासमोर उपस्थित होत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत बिरोबाच्या चरणी चांगभलं म्हणतो. आणि आज ज्यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी मी तुमच्यामध्ये उपस्थित आहे ती महाराष्ट्राची मुलुख मैदान तोप Gopichand Padalkar यांच्या प्रचाराकरता उपस्थित झालेले माझे सहकारी मंत्री सुरेश खाडेजी, सदाभाऊ खोत, डॉक्टर रवींद्र आरळी, दीपक आबा म्हैसाळकर, ब्रह्मानंद पडळकर, शिवानंद हैबतपुरे महाराज, दौलत नाना शितोळे, श्री आर के पाटील, श्री संजय पाटील, श्री अप्पासो नानवत, श्री चेतनसिंग केदार सावंत, श्री संदीप गिड्डे, सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, सुनील पवार, अंकुश हवाळे, संतोष मोटे, सुभाष कांबळे, संजय कांबळे, किरण शिंदे, सरदार पाटील, संजय तेली, विक्रम ताड, डॉक्टर सार्थक हट्टी, आकाराम मसाळ, सलीम गावंडी, दिग्विजय चव्हाण, परशुराम मोरे, प्रभाकर जाधव, राजू यादव, सुजाता पाटील, चंद्रशेखर गोबी, अण्णा भिसे, प्रमोद हिरवे, डॉक्टर ममताताई तेली, प्रकाश मोटे, तेजस्विनीताई वनमने, शिवराय बिडगर, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, पण मी माफी मागतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातल्या माझ्या प्रचाराची सुरुवात मी जतपासनं करतोय.
माझ्या सभा जे लोक त्या ठिकाणी मॅनेज करतात त्या पार्टीच्या टीमने माझ्यासमोर यादी ठेवली, एक नंबरपासनं दोनशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत. म्हणाले, साहेब आम्हाला टिकमार्क करून द्या, आपली सभा कुठे कुठे घ्यायची. मी म्हटलं, अरे यादी उलटी झाली, एक पासनं सुरू करू नका, दोनशे अठ्ठ्याऐंशी पासनं सुरू करा. लोकांकरता हा मतदारसंघ शेवटचा असेल, लोकांकरता सीमेवरचा असेल, माझ्याकरता हा महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ आहे. आणि याचं कारण, हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राचा प्रवेशद्वार तर आहेच, पण माझा गोपीचंद या ठिकाणी लढतोय. आणि म्हणून मी तर तुम्हाला सांगायला आलो आहे, मी सभेची सुरुवात इथनं केली, एक नंबर या मतदारसंघाला दिला, तुमचा आशीर्वाद गोपीचंदला मिळाला, पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचा मतदारसंघ देखील जत करून दाखवीन, हा विश्वास तुम्हाला देण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आज आपण पाहू शकतो, गोपीचंद पडळकर म्हणाले, आमची लढाई व्यक्तीशी नाही आहे, आमची लढाई दुष्काळाशी आहे. आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष दुष्काळाचं राजकारण करणारे लोक आपण बघितले. याच जत तालुक्याबद्दल एक अतिशय काँग्रेसचे वरिष्ठ नेते म्हणाले होते, अरे जतमध्ये पाणी पोचलं तर माझ्या साखर कारखान्याला ऊसतोड कामगार मिळणार नाही, त्यामुळे इथे पाणी पाठवू नका. वर्षानुवर्ष सातत्याने या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा भाग, मग तो सातारा जिल्ह्यातला काही भाग, सांगली जिल्ह्यातला काही भाग, सोलापूर जिल्ह्यातला काही भाग, हा जाणीवपूर्वक दुष्काळी ठेवण्यात आला. इथला माणूस मागे राहिला पाहिजे, तो गुलाम राहिला पाहिजे, तो विस्थापित राहिला पाहिजे, म्हणून मुठभर प्रस्थापितांनी या भागाचा दुष्काळ दूर करण्याकरता कधीच प्रयत्न केले नाहीत. पण मला सांगताना आनंद वाटतो, दोन हजार चौदा साली तुमच्या आशीर्वादानं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो.
आणि दोन हजार बावीस साली पुन्हा राज्याचा पाटबंधारे इरिगेशनचा मंत्री झालो. ही जी साडेसात वर्ष मला मिळाली, या साडेसात वर्षामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प हातामध्ये घेतले. गोपीचंद, <clears throat> मी तुमच्या साक्षीनं यांना शब्द देतो, अरे तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला असेल, येणारी पिढी दुष्काळ पाहणार नाही. दुष्काळाला भूतकाळ करण्याची ताकद आज या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहे. अरे कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना आठ हजार दोनशे बहात्तर कोटी रुपये आपण दिले आणि म्हैसाळ विस्तारित योजनेला दोन हजार कोटी रुपये आपण दिले. अरे या जतमध्ये चौसष्ट गावांचा दुष्काळ हा नेहमी करता भूतकाळ करण्याचं काम आपण करतो आहे. दुष्काळी तालुका, दुष्काळी गावं अशा प्रकारची ओळख ही पूर्णपणे पुसून टाकणार आणि त्या ठिकाणी बागायती शेती होणार, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपण केली. आज आपण पाहू शकतो, टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, सगळ्या योजना युती सरकारच्या काळात पंच्याण्णवला सुरू झाल्या. नव्याण्णव ते दोन हजार चौदा कुलूप बंद होत्या. मुख्यमंत्री झाल्यानंतर यातली प्रत्येक योजना मी सुरू केली. मला आजही आठवतं की ज्यावेळी आम्ही सांगोल्याला ती उपसा सिंचन योजना केली त्यावेळी गणपतराव देशमुख देखील म्हणाले होते की पन्नास वर्ष मी संघर्ष केला, पण काँग्रेस जे करू शकली नाही ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं करून दाखवलं. अशा प्रकारचा लढा हा दुष्काळाच्या विरुद्ध आपण केला. टेंभू उपसा सिंचन योजनेला सात हजार तीनशे सत्तर कोटी रुपये आपण दिले. सांगली जिल्ह्यामध्ये दोन लाख हेक्टर जमीन ही पाण्याखाली आणण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून झालं. आणि आता एवढंच करून आपण थांबणार नाही आहोत. याच्या पुढे केवळ उपसा सिंचन योजना करून थांबायचं नाही. आता आम्ही सुरू केलं उपसा सिंचन योजनांना सौर ऊर्जा त्या ठिकाणी द्यायची, जेणेकरून शेतकऱ्यांना उपसा सिंचन योजनेच्या विजेचं बिल हे भरावं लागणार नाही. आणि राज्यातला पहिला प्रकल्प कुठे केला? म्हैसाळ सौर ऊर्जा प्रकल्प. हा कृष्णा नदीतनं जे पाणी म्हैसाळ योजनेतनं उचललं जातं, दोनशे मेगावॅट वीज त्याला लागते. ही सगळी दोनशे मेगावॅट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून उचलण्याचा निर्णय आपण केला आणि त्या पहिल्या प्रकल्पाची सुरुवात आपण या ठिकाणी केली. म्हणजे शेतकऱ्याला पाणी देखील देणार, शेतकऱ्याला वीज देखील मोफत देणार, शेतकऱ्याची कर्जमाफी देखील करणार, शेतकऱ्याला किसान सन्मानमध्ये पंधरा हजार रुपये देखील देणार आणि उपसा सिंचन योजना ही सौर ऊर्जेवर आणून त्याचा भुर्दंड शेतकऱ्यांवर पडणार नाही याची तजवीज करणारं सरकार जर कुठलं असेल तर ते तुमचं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे. खरं म्हणजे आज ज्या प्रकारे वेगवेगळी कामं आपण या ठिकाणी सुरू केली आहेत, समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आपण चालतोय. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये इतके वर्ष आमचा लिंगायत समाज आहे, पण या लिंगायत समाजाचा विचार कुठल्या सरकारने केली नव केला नव्हता. आम्ही निर्णय केला की लिंगायत समाजातले जे आमचे तरुण आहेत या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि म्हणून महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ या महाराष्ट्रामध्ये आमच्या लिंगायत समाजाकरता सुरू करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. आमचा रामोशी समाज, ज्या राजे उमाजी नाईकांनी छत्रपती शिवरायांना वंदन करत इंग्रजांना खऱ्या अर्थानं सळो की पळो करून सोडलं, त्या रामोशी समाजाकरता आमचे दौलत नाना या ठिकाणी आहेत, त्यांचीच मागणी होती राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ आपल्या सरकारने केलं आणि रामोशी समाजाला पहिल्यांदा राजाश्रय देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. लोणारी समाज, ज्या समाजाकडे सर्वाधिक दुर्लक्ष सरकारचं होत होतं, त्या लोणारी समाजासाठी विष्णुपंत दादरे आर्थिक विकास महामंडळ तयार करून लोणारी समाजातल्या आमच्या तरुणांना देखील हाताला काम येईल अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने सुरू केली. आणि नाभिक समाजाकरता देखील संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ आपण तयार केलं. खरं म्हणजे यादी मोठी आहे, पण समाजातले जे वंचित घटक आहेत या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन महाराष्ट्राचा विकास करण्याचा प्रयत्न हा सातत्याने आम्ही करतोय. आणि मला सांगायचं आहे, या जतमध्ये केवळ पाणी देऊन आम्ही थांबणार नाही. अरे गोपीचंदजी, तुम्ही तर जतची शहराची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून घेतली, तुम्ही या ठिकाणी एक मोठी एम I D C मंजूर करून घेतली. गोपीचंदनी एम I D C मंजूर केली आहे, उद्योग देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसची आहे.
माझ्या गोपीचंदला विधानसभेत पाठवा, उद्योगाचं पत्र देऊनच या ठिकाणी जतला परत पाठवतो. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण देशात जेवढी गुंतवणूक आली, आपल्या सरकारने त्या गुंतवणुकीपैकी बावन्न टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात आणली आहे. म्हणजे एकूण इंडस्ट्रीतली सगळी वेगवेगळ्या क्षेत्रातली गुंतवणूक जी आहे संपूर्ण देश मिळून अठ्ठेचाळीस टक्के आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के. अरे ही गुंतवणूक माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या हाताला काम देणार आहे. माझ्या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आज लाडकी बहीण सारखी योजना आपण आणली. आम्ही लाडकी बहीण योजना आणल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांच्या पोटात दुखायला लागलं. लाडक्या बहिणींनो, समजून घ्या, आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, पण तुमचे काही सावत्र भाऊ देखील आहेत. काँग्रेसचे हे तुमचे सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले. नाना पटोले आणि सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख कोर्टामध्ये गेले आणि कोर्टात त्यांनी मागणी केली, लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, महिलांना पन्नास टक्के एस टीत दिलेली सवलत बंद करा. सावत्र भावांच्या पोटात दुखतंय, कधीतरी महिलांना काही मिळतंय. पण चिंता करू नका, जोपर्यंत तुमचे भाऊ मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसले आहेत तुमच्या योजनेला नखाचा धक्का देखील आम्ही लागू देणार नाही. आणि कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पुन्हा आशीर्वाद मिळाला की पंधराशे नाही एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय हा माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच घोषित केलेला आहे. त्यामुळे एकीकडे सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. महिला असतील, शेतकरी असतील, यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आम्ही घडवतो. अरे आता तर पुढच्या दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, चोवीस तास वीज देता येईल ही तजवीज आम्ही सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांना रात्री शेतीत जाऊन काम करावं लागणार नाही, दिवसा शेतीमध्ये त्यांना बाराही महिने वीज मिळेल. सोळा हजार मेगावॅटची सौर ऊर्जा निर्मितीचे प्रकल्प बांधकाम सुरू केलं, दोन वर्षात प्रकल्प पूर्ण करून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, ही निवडणूक विधानसभेची निवडणूक आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं काँग्रेस पार्टीचे उमेदवार मतं मागतायत. आज राहुल गांधी देखील महाराष्ट्रात आले आहेत.
खरं म्हणजे मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे, राहुल गांधी ज्या प्रकारची मोट बांधतायत या महाराष्ट्राकरता आणि देशाकरता घातक आहे. भारत जोडो नावाचं संघटन सुरू केलं, आम्हाला वाटलं भारत जोडो किती चांगलं काम आहे, भारत जोडो करतायत, किती चांगलं काम करतायत. आता लक्षात आलं त्या भारत जोडोमध्ये दीडशे दोनशे संघटना आहेत, यातल्या शंभरच्या वर संघटना अराजक पसरवणाऱ्या संघटना आहेत, अल्ट्रा लेफ्टिस्ट संघटना आहेत, एनार्किस्ट संघटना आहेत, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर समाजामध्ये विद्वेष कसा तयार होईल, समाजामध्ये दुर्भावना कशी तयार होईल, समाजामध्ये समाजाचा विश्वास कसा त्या ठिकाणी कमी होईल, देशाच्या संविधानाहून, देशाच्या सुप्रीम कोर्टावरनं, देशाच्या व्यवस्थेवरनं समाजाचा विश्वास कसा कमी होईल याचा प्रयत्न करणाऱ्या अनेक संघटना या राहुल गांधींच्या भारत जोडोमध्ये या ठिकाणी सम्मिलित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. बंधू भगिनींनो, हे भारत जोडो आंदोलन नाही, भारत तोडो आंदोलन आहे. आणि माझा राहुल गांधींना सवाल आहे, या अल्ट्रा लेफ्टिस्ट लोकांकरता तुम्ही संविधानाच्या नावाने लाल पुस्तक का दाखवताय? लालच पुस्तक तुमच्या हातामध्ये काय आहे? कोणाला तुम्ही लाल पुस्तकातनं इशारा देताय? बंधू भगिनींनो, सोपं नाही आहे. आपल्या समाजाची वीण हे पूर्णपणे तहस नहस करण्याचं षडयंत्र हे राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्ष करतोय. हा त्यांचा प्रयोग आहे. या महाराष्ट्रामध्ये अराजक तयार करायचा आहे, पण तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिला तर अराजकता नाही, या महाराष्ट्राला विकास मिळेल. शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याकरता आम्ही मैदानामध्ये आलो आहोत. आणि तुम्ही जर या ठिकाणी आमच्या गोपीचंदला निवडून दिलं, मी तुम्हाला सांगतो तुमच्या विकासाची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो आहे. अरे गोपीचंद आणि देवा भाऊ मिळून या जतमध्ये एक मोठं परिवर्तन करून दाखवतील. आणि त्याकरता आमच्या गोपीचंदला मुंबईला विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. उपमुख्यमंत्री साहेबांनी ज्या पद्धतीनं आपणा सर्व जतकरांना आवाहन केलं त्या आवाहनाला सर्व जतकरांनी दाद नक्की द्यावी. येणाऱ्या विधानसभेमध्ये Gopichand Padalkar यांना नक्कीच पाठवूयात ही विनंती आहे आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.
वो देवा भाव देवेंद्र है, वो देवा भाव देवेंद्र है, वो देवा भाऊ देवेंद्र है।
सर्वांनी सावकाश जायचं आहे.
घेर कर खड़े हैं सब, फिर चक्रव्यूह की शाम है।
थोडं साऊंड थोडं कमी करे, म्युझिक म्युझिक थोडं बंद कर, म्युझिक म्युझिक थोडंसं बंद कर.
लोक लाज छोड़ चुके दुर्योधन तमाम है। दुर्योधन
सर्वांना विनंती आहे, सावकाश जायचं आहे.
प्रमाण है
सगळ्यांनी शांतपणे व्यवस्थित आपापल्या गावी पोहोचायचं आहे. गडबड गोंधळ कुणीही करू नका. व्यवस्थितपणे सर्वांनी बाहेर जायचं आहे. धन्यवाद.
इस दौर के चक्रव्यूह में अभिमन्यु नवीन है।
मैं आपको कह देना चाहता हूं, मैं आधुनिक अभिमन्यु हूं. मुझे चक्रव्यूह तोड़ना आता है, मैं तोड़ के दिखाऊंगा.
तोड़ के निकले जो सारे चक्र, वो देवा भाऊ देवेंद्र है। वो देवा भाऊ देवेंद्र है, वो देवा भाऊ देवेंद्र है। भेद दे जो सारे व्यूह, वो देवा भाऊ देवेंद्र है। वो देवा भाऊ देवेंद्र है, वो देवा भाऊ देवेंद्र है, वो देवा भाऊ देवेंद्र है, वो देवा भाऊ देवेंद्र है।